ना फडणवीस ना अजितदादा, शिंदेही नाही, मग विधानसभेला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण? लागली उत्सुकता. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपा एकूण 288 जागांपैकी किमान 160 जागावर दावा करेल. 160 जागावर कोणतीही तडजोड केली जाणार नाही. तसेच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण याचा निर्णय नंतर घेण्यात येणार आहे. आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा 22 जुलै रोजी वाढदिवस आहे. मात्र पिंपरी चिंचवडमधील कार्यकर्त्यांनी आणलेला एक अनोखा केक कापून अजित पवार यांनी आपला वाढदिवस साजरा केला. मी अजित आशा अनंतराव पवार महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की, असे या केकवर लिहिलेले होते. अजितदादा यांना हा केक पाहून मनोमन आनंद झाला. मात्र अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील का हा प्रश्न आहेच, कारण महायुतीच्या तिन्ही पक्षांना आपल्याच पक्षाचे नेता मुख्यमंत्री व्हावा असे वावत आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण असेल याचा निर्णय दिल्लीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल याची माहिती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिली. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने जास्त जागा जिंकल्या तर भाजप मुख्यमंत्री पदावर दावा करेल असे भाजप नेत्यांनी स्पष्ट केले. तर दुसरीकडे शिवसेनेतील बंडखोरीनंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार स्थापन झाले. त्यामुळे शिवसेनेने किती जागा जिंकल्या तरी शिंदे हेच मुख्यमंत्री असतील असे शिवसेनेने म्हटले आहे. विधानसभेच्या 288 जागांपैकी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट या दोन्ही पक्षांनी प्रत्येकी 100 जागावर दावा सांगितला आहे. मात्र हे दोन्ही पक्ष प्रत्येकी 80-80 जागावर तडजोड करतील, तर भाजपा 160 जागा लढवणार आहे. याबाबतचा अंतिम निर्णय नवी दिल्लीत अमित शहा यांच्या उपस्थितीत घेण्यात येणार आहे असेही या भाजप नेत्याने सांगितले. भाजप नेत्याने दिलेल्या माहितीनुसार मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या राज्यात नुकत्याच विधानसभा निवडणूक झाल्या. त्यावेळी भाजपने कोणत्याही नेत्याला भावी मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट केले नाही. हीच प्रक्रिया महाराष्ट्रात स्वीकारण्यात येण्याची शक्यता आहे. बराच विचारविनिमय केल्यानंतर महायुतीच्या एकाही नेत्याला म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असणार नाही असा निर्णय घेतला आहे असे या नेत्याने सांगितले आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर नव्या मुख्यमंत्र्याबाबत निर्णय घेतला जाईल. जागावाटपाच्या फॉर्म्युल्याबाबत पक्ष किमान 160 जागावर दावा करणार आहे. चर्चेदरम्यान या संख्येवर आम्ही भर देऊ. भाजपा 100हून अधिक जागा जिंकेल आणि त्यानंतर आम्ही मुख्यमंत्रीपदावर दावा सांगू अशी माहिती या नेत्याने दिली आहे. दरम्यान मुख्यमंत्रीपद आणि जागांची संख्या या दोन्हीबाबत भाजपने भूमिकेमुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या गटात नाराजी पसरली आहे. शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्याने सांगितले की मुख्यमंत्रीपदावर आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही, शिंदे हेच मुख्यमंत्रीपदी कायम राहतील असे स्पष्ट केले. त्यामुळे संपूर्ण लोकांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल अशी उत्सुकता लागली आहे आणि राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news 24 Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग. यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल. तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile number 9970308484.